दैदिप्यमान इतिहास रचवणारे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू धर्मरक्षक राजे छत्रपती संभाजी महाराज, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र फसले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. हे विद्येचं महत्त्व पटवून देत असताना तुमच्या माझ्या सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये ज्यांनी शिक्षणाची ज्योत पेटवली ती क्रांती ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक, बहुजन हिताय बहुजन सुखाय या वाक्याचे प्रणेते. माझा राजा ज्यावेळेस बॅरिस्टरची तिची पदवी घेत होता तेव्हा कोल्हापूरचा राजा हत्ती भरून साखर वाटत होता राजर्षी शाहू महाराज. जात, धर्म, पंथ, संप्रदाय यांना एकसंघ ठेवण्यासाठी ज्यांनी पवित्र अशी घटना लिहिली त्या घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डफावर थाप मारून सबंध महाराष्ट्राच्या कानामनाला वेड लावणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, माता अहिल्यादेवी, जिजाई, रमाई आणि ज्यांची आज जयंती आहे. अज्ञानाच्या रखरखत्या उन्हात, अज्ञानाच्या रखरखत्या उन्हात ज्यांनी ज्ञानाची सावली दिली तीच सावित्री माऊली, तिची आज जयंती आहे. स्त्रियांबद्दल जे कार्य केलेलं आहे ते कार्य अतुलनीय आहे, त्या कार्याची तुलना करू शकत नाही. कारण आज माझ्यासमोर ज्या महिला, ज्या विद्यार्थिनी बसलेल्या आहेत त्या फक्त सावित्रीबाई यांच्या केलेल्या पुण्याईच्या कार्यामुळे तुम्ही आज या ठिकाणी बसताय, तुम्हाला मान सन्मान भेटतोय, तुम्ही शिक्षण घेताय. हे सर्व श्रेय जर जात असेल तर ते सावित्रीबाई फुले. आणि त्याचबरोबर महिला शिक्षिका ज्यांनी सावित्रीबाई फुलेला अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत, बिकट परिस्थितीत जे सहाय्य केलं, जी मदत केली त्या फातिमा बी शेख यांना, तसेच सर्व समाजसुधारकांना, त्यांच्या विचारांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो. मंचावर उपस्थित प्रशालेचे मुख्याध्यापक, इंदिरा नगर परिसरातील सर्व रहिवासी, सर्व महिला भगिनी यांना या निर्भया पथकाच्या वतीनं आज सावित्रीमाईच्या जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सांगण्यासारखं खूप आहे, परंतु वेळेअभावी आज या ठिकाणी थोडक्यात माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. सावित्रीबाई फुलेंनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जे शिक्षण घेतलं, सुरुवातीला 1 जानेवारी 1848ला पहिली शाळा भिडेवाड्यात सुरू केली आणि ही शाळा सुरू करण्यासाठी अनंत अडचणीला त्या ठिकाणी सामोरे जावं लागलं. परंतु महात्मा फुलेंचं अर्धांगिनी म्हणून इतकं सहकार्य त्यांना त्या ठिकाणी लाभलं. शिक्षण घेण्यासाठी पिशवीमध्ये एक एक्स्ट्रा साडी घेऊन त्या जात असेल. गावातून जात असताना शेण, चिखल, दगड, माती, काच या सर्व अनंत वेदना त्यांनी स्वतःच्या अंगावर झेलल्या आणि ती शिक्षणाची शिदोरी तुमच्यासाठी पूर्ण केली आणि त्याच शिदोरीवर आज सुद्धा या महिला जगतायत असं म्हणलं तरी काही वावगं ठरू नये. आज या निर्भया पथकाच्या वतीनं तुम्हाला काही आव्हानं करतो, ते आव्हानं तुम्ही पेलली पाहिजेत, कारण स्त्री शिक्षण जितकं महत्वाचं आहे तेवढंच महिलांनी स्वतः आत्मनिर्भर राहिलं पाहिजे. तुमचा कौटुंबिक वाद असो, घरगुती वाद असो किंवा जाता येता कोणी वाईट नजरेने पाहत असेल, छेडत असेल, तुमच्याशी आक्षेपार्ह घटना होत असेल तर अशा सर्व घटना मनामध्ये न ठेवता तुम्ही तात्काळ मॅडमने सांगितल्याप्रमाणे डायल 112 या क्रमांकावर कॉल करून तुमची त्या ठिकाणी माहिती द्यायची आहे. त्रास देतोय, कोणी आपल्याला वेडं बोलत असेल, कौटुंबिक घरात वाद होत असेल तर या सर्व गोष्टी मनामध्ये न ठेवता तुम्ही तुमच्या लगत पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रीतसर तक्रार करू शकता. त्याचबरोबर आता पोक्सोचा गुन्हा वाढलेला आहे. पोक्सो म्हणजे बालकांच्या लैंगिक शोषणापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 4, 8, 12.
आले का पोरं? आले का फोटो आले आले का बघ, आले ना?
ऐकून घ्यायचं.
माहिती आहे, थोडं शांततेने ऐका.
हे पहा, ज्यावेळेस आता नवीन आता नाशिकमध्ये डोंगराळ गावी जे प्रकरण झालं होतं की 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर त्या नराधामाने शेजारीच राहणाऱ्या नराधामाने पूर्व वैमनस्यातून तिच्यावर शारीरिक अत्याचार केले आणि त्यानंतर तिला एका झुडपामध्ये नकोच त्या अवस्थेत फेकून दिलं. परंतु आपल्याला आपण शेजारी कसे आहात हे माहीत नसतं. या सर्व गोष्टीची तुम्हाला जाणीव पाहिजे, ते व्यक्ती कशा पद्धतीची आहे, त्या व्यक्तीची पार्श्वभूमी काय आहे, या सर्व गोष्टीची तुम्हाला माहिती पाहिजे. आणि आता नवीन प्रचलित कायदा आलेला आहे बालकांचे लैंगिक शोषणापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 4, 8, 12 अन्वये त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाते. 4, 8, 12 म्हणजेच ज्यांची वयोमर्यादा किमान 18 पेक्षा कमी आहे आणि मुलांची वयोमर्यादा 21 पेक्षा कमी आहे, अशा स्थितीत जर शारीरिक त्याच्यावर अत्याचार झाले अशा वेळेस या कलमाखाली त्या व्यक्तीवर गुन्हेगारी स्वरूपात कारवाई केली जाते. आणि हा गुन्हा इतका कठीण आणि इतका गंभीर आहे की यावर न्यायाधीश कठीणातली कठीण, अत्यंत कठीण शिक्षा त्या ठिकाणी ठोठावतात. आणि असंच प्रकरण बदलापूरमध्ये झालं होतं. शिंदे नावाच्या इसमावर मग त्या ठिकाणी नाईलाज असतो गोळीबार करून त्याला त्या ठिकाणी एन्काउंटरमध्ये मारलं जातं. त्यामुळे आपण आपल्या लहान मुलावर जे संस्कार करतोय, जो मोबाईल, आता तुम्ही प्रश्न उपस्थित केले, बरेच प्रश्न उपस्थित केले, प्रश्न चांगले होते.
मॅडमने सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीने उत्तरं दिली, परंतु हे प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. त्या प्रश्नावर आपल्याकडे तोडगा काय, उपाय काय याची सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. आपलं लहान मुलगा किंवा मुलगी आपण कोणाकडे देतोय, तो कसा जातोय, तो वागतोय कसं, त्याच्या घरातलं नेचर कसं आहे, त्याची कौटुंबिक परिस्थिती काय, त्यांच्या नवरा बायकोचे संबंध कसे आहेत, या सर्व गोष्टीची माहिती इत्थंभूत तुम्हाला पाहिजे. त्याच वेळेस तुम्ही तुमचं लहान मूल त्यांच्याकडे द्या, अन्यथा अशा पद्धतीचं चुकीचं कृत्य तुम्ही करू नका. कारण भोळ्या बावड्या स्वभावाने जर तुम्ही एखाद्याकडे तुमचा लहान मुलगा दिला तर त्या ठिकाणी अनर्थ प्रसंग घडल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडिया खूप आहे, कुणाच्या मनामध्ये कधी काय चाललेलं आहे हे आपण ओळखू शकत नाही, कारण आपण मनकवडे नाहीत. इतरांच्या मनातलं ओळखण्यासाठी आपल्याकडे काय लागतं, मनकवडा म्हणतात त्याला. तिथपर्यंत आपण काय अभ्यास केलेला नाही आणि आपण मानसोपचार तज्ज्ञ नाही, त्यामध्ये आपल्याला काही कळत नाही. परंतु अडाणी जरी असलो तरी आपण संस्कार आणि स्वाभिमानाने वाढलेले लोक आहोत. त्यामुळे आपले संस्कार आणि आपले स्वाभिमान आपण स्वतः ओळखायचा, त्या पद्धतीने आपण अनुकरण करायचं. जर कुठे चुकीचं काय होत असेल तर तुम्ही तात्काळ ती माहिती पोलीस स्टेशनला जावा. पोलीस स्टेशन 100 पावलावर सुद्धा नाही तुमच्या. परंतु अशा पद्धतीची घटना आपल्याकडून घडता कामा नये. लहान मुलांना मोबाईल देणं टाळा, कारण तुम्ही ज्यावेळेस मोबाईल देता त्यावेळेस तुम्ही जर रील्स पाहत असाल तर तुम्ही 10 रील्स पाहताय तर त्यातल्या 4 रील्स ह्या बोल्ड बोल्ड म्हणजे शरीर प्रदर्शन करणारे आहेत. त्यामुळे तुम्ही लहान मुलांकडे मोबाईल देऊ नका, कारण मोबाईलमुळे शारीरिक विपरीत परिणाम होतात, मुलांचे डोळे खराब होतात, मुलांवर मानसिक परिणाम होतो. मुलांना जर तुम्ही तशी सवय लागली तर त्या मोबाईलशिवाय जेवणार नाहीत, कोणत्याच विधी त्या मोबाईलशिवाय पूर्ण करणार नाहीत. त्यामुळे मुलांना मोबाईलची सवय लावण्याऐवजी जर तुम्ही पुस्तकाचे किंवा चांगल्या चांगल्या गोष्टी, समाजसुधारकांच्या गोष्टी जर तुम्ही स्वतः मोठे आहात, तुम्ही जर ते अध्ययन करून वाचून त्यांना जर सांगितलं तर त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये परिवर्तन नक्कीच होईल, सकारात्मक विचार त्यांच्या वाढीस लागेल आणि त्यामुळे तुमचा कुटुंबाचा त्या ठिकाणी उदय होईल. अशा पद्धतीचं वर्तन तुमच्याकडून अपेक्षित आहे. तुम्हाला जर संकट प्रसंगी कोणत्याही गोष्टीची गरज लागली, तुम्हाला संकट प्रसंगी कोणत्याही गोष्टीची गरज लागली, मॅडमने जो क्रमांक सांगितला आहे तो क्रमांक तुम्ही डायल करा, तुम्हाला पोलीस मदत भेटेल. त्याचबरोबर डायल 112 हा क्रमांक आहे, तो सुद्धा अडचणीत तुम्हाला उपयोगी पडेल. आज या ठिकाणी बोलवलं, आम्हाला तुमच्याशी मनमोकळ्या संवाद करण्यासाठी जी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल निर्भया पथकाच्या वतीनं प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व गावकऱ्यांचे, महिला मंडळांचं, तसेच शिक्षकेतर कर्मचारी, सर्व गावकऱ्यांचं, उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं निर्भया पथकाच्या वतीनं मनपूर्वक आभार करतो. धन्यवाद.